नमस्कार मित्रांनो, एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व, अगदी जमिनीवर राहणारा माणूस, सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा अभिनेता म्हणजेच prashant damle. सर्वसामान्यांशी आपुलकीचे नाते जपणारा हा अभिनेता मराठी जनांचा अत्यंत लोकप्रिय अभिनेता आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात prashant damle हे नाव सुप्रसिद्ध आहे. साडेतीन दशकाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी असंख्य मराठी नाटके, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना विविध प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आले. त्यांनी आतापर्यंत दहा हजारापेक्षा अधिक नाटके, जवळपास चाळीस सिनेमे आणि पंचवीस मराठी टी व्ही मालिकांमध्ये काम केलं. त्यांच्या नावावर पाच लिम्का बुक रेकॉर्ड देखील आहेत. prashant damle यांचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे एकसष्ट साली मुंबई येथे झाला. मुंबईत लहानाचे मोठे झालेले प्रशांत यांना लहानपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. टूरटूर या नाटकाद्वारे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्यांनी आपल्या आयुष्यात कधीच मागे वळून बघितले नाही. तर आज आपण या हरहुन्नरी कलाकाराच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. अभिनेते prashant damle यांच्या पत्नीचे नाव गौरी दामले असून त्यांना दोन मुली आहेत. त्यांच्या मुली या शिक्षणात अतिशय हुशार असून अजून तरी सिंगलच आहेत. मात्र लवकरच prashant damle यांची मुलगी एका लोकप्रिय अभिनेत्याच्या मुलाशी लग्नबंधनात अडकणार असल्याचं म्हटलं जात आहे. या अभिनेत्याने आजवर अनेक मराठी नाटक, चित्रपट व मालिका गाजवल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अभिनेते prashant damle यांच्या जावयाला पाहण्यात उत्सुक आहात का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.